मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं उर्मिला आणि विक्रांत आणि मालती हे प्लॅन करतात. आता मालती म्हणते की काही झालं तरी मला राणीला संपवायचं आहे, मला तिला ह्या जगात नाही ठेवू शकत मी, माझ्या इंद्राच्या आयुष्यामध्ये आता लई दिवस नाही बघू शकत मी हिला, हिला संपवायचं आहे मला असं म्हणतात. तर आता लगेच उर्मिला आणि विक्रांत म्हणतात की चालन ठीक आहे मालती आई, तुम्ही काळजी करू नका, आम्ही काहीतरी असा चांगला प्लॅन बनवतो असं म्हणतात. आणि आता ते प्लॅन बनवायला लागतात. तर ते दोघं आता प्लॅन बनवत असतात काय करायचं आणि कसं त्यांना मारायचं असं ते दोघं प्लॅन ठरवतात. तर आता इकडं जी मालती आहे ती मालती म्हणते की हे संपलेच पाहिजे, जी राणी आहे ती संपलीच पाहिजे असं म्हणते. आणि आता इकडं राणी वीरच्या इंद्राला समजून सांगते, इंद्रा इंद्र सर तुम्ही त्या चिकूला समजावून घ्या. आणि ते एका ठिकाणी तिथे बसलेला असतो इंद्र, तिथे ती चिकूला बोलावून घेते आणि चिकू तिथे येते. आणि इंद्राचा खूप राग येतो इंद्राला राणी त्या चिकूचा, कारण की ते एका मुलाच्या प्रेमात पडलेली असते. तर ते तिघं तिथं बसतात आणि आता ती विचारायला लागणार असते, तिथं इंद्र तिला प्रश्न विचारणार असतो. आता चिकू पण पूर्ण घाबरून गेलेली असते. तर आता इकडं चिकू घाबरलेली असते. तर इंद्र राणी चिकूला प्रश्न विचारायला लागतो आणि चिकूवर खूप ओरडतो आणि म्हणतो की तुला आधी कळलं नाही का चिकू, अगं काय करून बसली आहे तू, कोणत्या मुलाच्या प्रेमात पडून बसली आहे असं म्हणत असतो. तर आता इकडं जी राणी आहे ती इंद्राला शांत करत असते. तर आता इकडं राणी आणि इंद्र दोघेजण एका ठिकाणी असतात. तर त्या ठिकाणी त्या दोघांना कोंडून घेतलं जातं आणि ते बाहेरून कोणतरी कोंडून घेतं. पूर्ण अंधार असतो, खूप गज पसारा असतो त्या रूममध्ये, खूप राडा असतो, स्टोरूमच असते ती वाटतं. आणि तिथे आता इंद्र आणि राणीला कोंडून घेतात. तर राणीला आणि इंद्राला ते मारण्याचा विक्रांत आणि त्यांचा प्लॅन असतो. ते राणीचं तोंड दाबतात, तर राणीला मारायचा प्रयत्न करतात, राणीला बांधून ठेवतात. तिथे इंद्र येतो राणीला वाचवायला, राणीला सोडवायला. पण आता ते उर तो लगेच खाली पडतो चक्कर येऊन. इंद्राला कोणतरी मारताना इंद्र खाली पडतो. आणि आता जी राणी आहे ती म्हणत असते की इंद्र सर तुम्ही जा इथे, तुम्ही नका थांबू असं म्हणत असते. बघूया आता पुढील भागात काय घडणार आहे. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.